कुठेही शरीरामध्ये इन्फेक्शन झालं असेल किंवा जखमेवर इन्फेक्शन झालं असेल तर हळद फार छान काम करते. हळदीचा अर्धा अर्धा चमचा सकाळी रात्री घेतला तर आपल्या शरीरातलं इन्फेक्शन फार छान पद्धतीने कमी होऊ शकतं. पूर्वी जखमेवर कुठे मलमं होती, कुठे अँटीबॅक्टेरियल अशी मलमं होती सांगा बघू. त्याच्यामुळे ही स्टराईल करणारी मलमं तेव्हा नव्हती, तेव्हा हळदच वापरली जायची. हळदीचा उपयोग अँटीसेप्टिक म्हणून केला जायचा. त्यामुळे हळद तेव्हासुद्धा अतिशय महत्त्वाचं औषध होतं आणि आत्तासुद्धा आहे. हळदीवर अनेक संशोधनं झाली आहेत आणि त्याच्यातून एकच गोष्ट कळते की हळद हे अतिशय महत्त्वाचं औषध आहे. आणि ही हळद आपण दुधामध्ये घालतो, त्याला आपण गोल्डन मिल्क म्हणतो. आणि हे गोल्डन मिल्क म्हणजे सोनेरी दूध हे आपल्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचं आहे. या दुधामध्ये कणाकणामध्ये फॅट्स असतात. फॅट्स म्हणजे लोणी जे असतं त्याचे छोटे छोटे कण ट्रान्सफॉर्म व्हायच्या आधीचे कण असतात आणि ते कण त्या दुधाला एक प्रकारचं स्निग्धत्व देतात. आणि हळद जेव्हा मिक्स करतो तेव्हा या स्निग्धत्वाला ही हळद थोडी डॉमिनेट करते. म्हणजे दुधामधल्या स्निग्धत्वाचा विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होत नाही. आणि दुधामधले जे असलेले गुण आहेत, दुधामध्ये जे पूर्णान्न म्हणतो आपण दुधाला, ते गुण पण आपल्याला मिळतात. आणि दूध आणि हळद एकत्र केल्यामुळे तुमच्या रक्ताची शुद्धी व्हायला लागते. रक्तामधला वात, रक्तामधला कफ हे या कॉम्बिनेशननी खूप छान कमी व्हायला लागतं. आणि रक्त शुद्ध झाल्यामुळे जर शरीरामध्ये कुठे इन्फेक्शन असेल, त्वचारोग असेल किंवा सारख्या गांध्या येत असतील, गांधीपित्त असेल, तर या गोल्डन दुधामुळे किंवा गोल्डन मिल्कमुळे खूप छान फरक पडतो.